अनिकेत दादांनी सुरेल संध्या या कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल त्यांचं देखील मी मनापासून आभार मानतो. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करूयात.
वार्डच्या लोकांना आणि नवी मुंबईच्या लोकांना Diwaliच्या शुभेच्छा देते.
याला भूक लागतंय.
या जेवायला या आमच्या घरी.
येऊ येऊ, नक्कीच येऊ.
आता आलोय आपण श्री त्याच्याच घरी. चला तर बसलोय जेवायला. उमा थांब, मी अजून खाल्ला नाही घास. बापरे, घोल मासा बनवलाय बघा आज.
तर काय म्हणतात मंडळी, नमस्कार. तर तुम्हाला सर्वांना पण माझा नमस्कार. तर आज आम्ही आलेलो आहोत गोथिवली गावामध्ये आणि इथे आम्हाला इन्व्हाइट केलेला आहे श्री दादानी. श्री दादा, पहिल्या तुम्हाला Diwaliच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथे आता काय होणार आहे?
फर्स्टली हॅपी Diwali तुम्हाला अजून पूर्ण यूट्यूब फॅमिलीसाठी. आज आपल्या इकडे फायर क्रॅकर शो होणार आहे, परत म्युझिक अँड डान्स सर्व प्रोग्राम ठेवलेले आहेत. सेलिब्रिटी लोक वगैरे येणार आहात. तर आता तुम्ही आपल्या समाजातले तुम्ही एक one of the best YouTuber असल्यामुळे तुम्हाला इकडे इन्व्हाइट केलं आहे आम्ही. तर चला बघूया आपण काय आता काय काय आहे ते.
Thank you so much.
Thank you Anaya इंट्रोडक्शनसाठी. आणि श्री तुला हॅपी Diwali आणि तुम्हा सर्वांना शुभ दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आलोय आपण दीपोत्सवमध्ये गोठिवली गावामध्ये. हे Rajiv gandi Talav आहे ना? हां, गोठिवली गावातला Rajiv gandi Talav बघता, तिथेच तुम्हाला फायर वर्क आणि भरपूर सारे कार्यक्रम बघायला मिळणार आहे. हे बघा कसा सजवलाय मस्त. चला, सुंदर कार्यक्रम आणि गाणी सुरू आहेत आणि मस्त तलावाच्या काठीच इथे बघा सासरे आणि सासू आई बसल्यात, एन्जॉय करताय ना?
असो, तुकोबांचे शब्द असले तरी आता खऱ्या अर्थाने स्वरमय असं जग झालंय आणि संध्येचा आस्वाद आपल्याला श्रीयुत मयुरेश कोटकर
हा? इकडे उमा पण आहे. हाय, कसं वाटतंय प्रोग्राम?
एकदम मस्त, गाणं वगैरे
मस्त.
यांच्यामुळे घेता येतोय.
एकदम सुंदर.
श्रीयुत मयुरेश कोटकर कार्यक्रमाची आणि ते स्वतः एक नामांकित कलाकार आहेत.
इथे श्रीची आई पण आहे. नमस्कार. हो, काय सांगणार या कार्यक्रमाबद्दल, काय सांगणार?
असे निमंत्रक श्रीयुत अनिकेत म्हात्रे साहेब यांच्यामुळे आपल्याला हा कार्यक्रम अनुभवता येतोय, आम्हाला हा सादर करता येतोय आणि तुम्हाला रसिकांना आस्वाद घेता येतोय.
नवी मुंबई जिल्हा युवा सेना आयोजित प्रकाश दीपोत्सव 2025 हा प्रोग्राम मंदाताई म्हात्रे, अनिकेत म्हात्रे, रमाकांत दादा म्हात्रे यांच्या आयोजने हे प्रोग्राम सुरू केला आहे.
आता एक अत्यंत महत्त्वाचं आपल्याला एक महत्त्वाचा कार्यक्रम इथे करायचा आहे.
तसेच Diwali special म्हणून पाककला स्पर्धा होती, चित्रकला, लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा होती आणि गाण्याचे पण प्रोग्राम होते.
मी श्रीयुत मंगेश चिवटे साहेब यांना मंचावर येण्याची विनंती करते. त्याचप्रमाणे श्री प्रवीण कोळी व योगिता कोळी यांनाही मंचावर येण्याची विनंती करते.
हे आज सकाळपासून आणि हे तलावाचे उद्घाटन होते.
यंदा शिवसेना चिवटे यांना मी विनंती माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे
या प्रोग्रामसाठी आमदार वगैरे सर्व येऊन गेले.
मित्र प्रवीण कोळी सिंगर.
धन्यवाद.
आगरी कोळी सिंगर, तो पण आलेला आहे बघा.
आता श्रीयुत महेश चोटे सर यांना मी विनंती करते.
अनिकेत दादांनी आपल्या या सगळ्या नवी मुंबईतील पंचक्रोशीतील सगळ्या नागरिकांच्यासाठी सुरेल संध्या या कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल त्यांचं देखील मी मनापासून आभार मानतो. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करूयात.
प्रणित कोळी आणि Uran Karanjekar. मी श्रीयुत अनिकेत म्हात्रे यांना विनंती करते की त्यांनी श्रीयुत प्रणित कोळी आणि Uran Karanjekar यांना सन्मानित करावं.
आणि इकडे अनिकेत म्हात्रे, नमस्कार. हो, ज्यांनी आपल्याला नुकताच सत्कार केला, युवा सेनेचे नेते आहेत. तर काय सांगणार, कशी कल्पना आली? पहिलाच वर्ष ना?
पहिलंच वर्ष आहे. नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या वतीने जे आहे आम्ही भारतरत्न स्वर्गीय राजीव गांधी खदान तलाव या ठिकाणी जे आहे विद्युत रोषणाई या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आपल्याला माहीत असेल की नवी मुंबईमध्ये जे आहे ते फार कमी असे सुरेल संगीतचे कार्यक्रम होतात. विद्युत रोषणाई जी आहे आपल्या इकडचे नागरिक कुठेतरी जे आहे ठाणे या ठिकाणी जातात, त्यानंतर जे आहे मीरा भाईंदरला जातात, परंतु अशा पद्धतीची विद्युत रोषणाई आणि हा नवी मुंबईतला सगळ्यात मोठा जो आहे तो तलाव गिनला जातो. 8 एकरमध्ये हा वसलेला पूर्ण परिसर आहे. गोठोली गावामध्ये हा तलाव येतो आणि अशा पद्धतीचं कुठेतरी आकर्षक या ठिकाणी विद्युत रोषणाई व्हावी ही संकल्पना जी आहे आमचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष असतील, पूर्वेश सरनाईक असतील किंवा मग आपले ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के साहेब असतील, यांच्या माध्यमातून जे आहे त्यांनी सूचना मला या ठिकाणी दिल्या आणि निश्चितपणे जे आहे ते आज आपण बघाल की एक चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी जे आहे विद्युत रोषणाई झालेली आहे आणि एक चांगला उत्स्फूर्तरित्या प्रतिसाद देखील आहे इकडच्या नागरिकांचा आपल्याला भेटलेला आहे.
आणि इथे नवी मुंबईचे माजी उपमहापौर मंदाकिनी ताई म्हात्रे, नमस्कार. आपली भेट वारीमध्ये झाली होती, खूप छान वाटलं होतं. सर्वांना तुम्ही भरपूर काही दिलं होतं आपल्या वारकऱ्यांना आणि आताही आपल्या गोठिवली गावकऱ्यांसाठी खूप छान दीप उत्सव ठेवलाय. हो, तर काय सांगणार, कशी कल्पना आली?
सर्वप्रथम मी वार्डच्या लोकांना आणि नवी मुंबईच्या लोकांना Diwali च्या शुभेच्छा देते. आता इथं सांगायचं गेलं तर युवा सेनेतर्फे आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. परंतु याच्या अगोदर जेव्हा मी उपमहापौर होती त्यावेळेला इथे खंडर होतं, पूर्ण खंडर होतं, म्हणजे यायला सुद्धा लोक माझ्या वार्डची घाबरत होती. परंतु मी या पाठपुरावा करून 2 वर्ष मला पाठपुरावा करावा लागला.
आणि त्याच्यानंतर आज सुगीचा दिवस बोलायला लागेल की आज अशी छान वास्तू इथं तयार झालेली आहे. माझ्या वार्डला गार्डन नव्हतं, पण त्या दृष्टिकोनाने मी विचार करून मी अनिकेत म्हात्रे आणि रमाकांत म्हात्रे यांनी आम्हाला सारखं हे होत होतं की माझ्या वार्डला गार्डन नाही आहे, परंतु आम्ही इथे जे बघितलं का इथे होऊ शकतं गार्डन आणि त्याच्या अनुषंगाने मी हे सर्व नंदनवन इथे आज फुलल्यासारखं मला इथं एवढा म्हणजे आनंद होत आहे की मी शब्दच सांगू शकत नाही की माझ्या गावातल्या गोठोली गावातल्या आणि वार्ड क्रमांक 24 आणि 25 या लोकांना मी गार्डनसारखं असं एक नंदनवन देऊ शकली. त्याबद्दल मी खरं म्हणजे या गोठोली गावातल्या आणि नौशील नाका म्हणजे 25 वार्ड क्रमांक 25च्या लोकांचं मी आभार मानेन. खरं त्या त्या मतदारांमुळे आम्ही आज इथं आहोत आणि त्यांच्याच कृपेने आज ही नंदनवन इथं मी फुलवलेलं आहे. खरोखर मी त्यांचे खूप आभार मानते आणि त्यांना धन्यवाद देते आणि सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देते.
माझं नाव मनीषा संतोष पाटील. जो अनिकेतने कार्यक्रम ठेवला नवी मुंबई युवा सेनातर्फे दीपोत्सव 2025, ॲक्च्युली त्याने कालही कार्यक्रम ठेवलेला, त्यात भरपूर कार्यक्रम होते. जसं पाककला होती, मुलांसाठी चित्रकला होत्या, महिलांसाठी कराओके आणि पुरुषांसाठी कराओके, ओपन सिंगिंग होतं, रील स्टार होतं. आज हा मी तर असं सांगेन की आमच्या नवी मुंबईत सर्वप्रथम झालेला हा जो Diwali महोत्सव आहे तो अनिकेतने केलेला आहे. अनिकेतच्या पाठीमागे नेहमी त्याचे आईबाबा मंदाताई आणि रमाकांत भाऊ खंबीरपणे उभे राहिले. त्यामुळे आज अनिकेत एवढी मोठी यशाची गाथा त्याच्याकडून होतीये.
आज आपण इथे जे उद्घाटन केलेलं आहे ते आमच्या आदरणीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब आणि युवा नेते यांच्या हस्ते आज उद्घाटन झालेलं आहे. खरोखर त्यांचं आम्हाला आज इथं खूप सपोर्ट आहे आणि त्यांच्यामुळे आम्ही आज पुढे जात आहोत. त्यांचे पण मी आभार मानते.
आमच्या गावातील मुलांची अशी लाईक प्रतिक्रिया आहे की तुमचे व्हिडिओ बघितले ना का त्यांना मच्छी वगैरे बघून त्यांना भूक लागते. सगळी मुलं म्हणतात की व्हिडिओ बघितला का तुमचे पापलेट, कोलबी सगळं बघून लगेच त्यांना भूक लागते. हे सगळे आमचे यंग मुलं आहेत आमच्या गावातील. तृषान, अमोल, निखिल तुमचा मोठा फॅन आहे. ये ना इकडे. हर्षल आहे, खूप मोठा फॅन आहे. सगळे तुमचे ब्लॉग बघतो. बोलते दादा आलेत, बोलते यांचे व्हिडिओ बघितले ना का मला लगेच भूक लागते.
नमस्कार.
लाजतो जरा फॅन, याला भूक लागते.
यांना भूक लागते का? या जेवायला या आमच्या घरी एकदा.
येऊ येऊ, नक्कीच येऊ.
Thank you.
ला प्रोग्राम वगैरे बघून आता आलोय आपण श्री, आपला मित्र नेपाळ टूरवरती होता त्याच्याच घरी. आणि इथे श्रीचे बाबा, नमस्कार. हो छान आहे एकदम घर मस्त. हा इंटेरियर वगैरे छान, सोफा सेट वगैरे भारी वाटतं एकदम. हा श्री, वेदिका आई गेली. हा वेदिका आपल्यासोबत वाशीला होती ना, स्ट्रीट फूड एक्सप्लोर केला होता. आणि तिचा भाऊ देवज. हाय देवज, कसा आहेस? हा आणि आणि देवाचे पप्पा पण आहेत तिथे बघा. हो, छान कार्यक्रम दाखवलं. हां, आणि ते आज घरी बोलवलं आहे आपल्याला जेवणासाठी व्यवस्था केली बघा जेवणाची.
आमच्याकडनं आपल्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण खूप शुभेच्छा दीपावलीच्या.
तुम्ही आमच्या घरी आलात, आम्हाला बरं वाटलं.
हो, thank you, <laughs> thank you. आता देवज आपल्याला गॅलरीमध्ये घेऊन आलाय. हे बघा, छान आहे ना पालना?
हा, आणि श्रावणीनी काढलेला.
हां, श्रावणीने काढले रांगोली.
काढलेला.
श्रावणीने काढली की तू काढलीस? हां
आधी श्रावणीने आपली रांगोळी पुसून घेतलंय की ते व्हिडिओ मध्ये नको येऊ मध्ये.
तर आमच्या इथे रांगोळी काढण्यासाठी मम्मीने मम्मीची फेवरेट जी आहे त्यांना अपॉइंट केलेलं. माझी जी रांगोळी होती ती मम्मी सांगितली का ठेव करून, बट तिने पुसली because तिच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये होतं का रोज डिफरंट डिफरंट रांगोळी काढायची आहे.
हां, ही वेदिका दिदीने काढलेली रांगोली बघा. आणि बाजूलाच तुलसी माता पण आहे बघा. तुलस, मग तुळशी लग्न होते ना तुमच्या इथे? तुलसीचा होते ना? हां, नवीन नवरा. आल्या आल्या बघा मस्त फराल देऊन welcome केलंय आपल्याला. शिंगरी, शंकरपाळी. हो, खाया क्या? नाही, आम्ही कालच बनवलंय ना फराल. हां, मुत्तशांनी मस्त शिंगऱ्या बनवल्या, आमुमानी मस्त लाडू वाटून दिले सर्वांना. आणि काय खाते? शंकरपाळी मस्त आहे. हां, शंकरपाळी, करंजी आणि लाडू आहे बघा. काजूचा लाडू, बेसनचा ना? हां, बेसनचा लाडू आहे बघा. हां, श्रावणीने मला करेक्ट केलं. चला तर बसलोय जेवायला. उमा थांब, मी अजून खाल्ला नाही घास, त्याच्या आधीच <laughs> कट नाही होणार आता ते.
ते कट कर, कट कर.
<laughs> हां, अनया, अनया काय खातेस? कोळंबी दिली तुला? हां, तुमच्यासाठी कोळंबी आहे ना? कोळंबी आणि घोल.
गोल मासा ना?
गोळी गोळी गोळी.
सॉरी हा.
कसली गोळी?
गोळीची मच्छी.
गोळीची मच्छी, घोल ना?
गोल गोल गोल.
हां, बापरे, घोल मासा बनवलाय बघा आज. आणि आपल्यासाठी काय?
आपल्यासाठी मटन आणि हे चिकन.
हां, मटण सुका आणि चिकन बनवलंय बघा. हां, या सर्वांनी जेवायला या तुम्ही पण. वहिनी या तुम्ही पण जेवायला. हो, धन्यवाद.
तर मंडळी, सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि आता श्रावणी दीदीने बनवला आहे घरातच एक केक, तेच आम्ही आता ट्राय करू.
आल्मंडचा केक आहे, cream, chocolate cream, roasted almond cake.
तुझा बड्डे केक होता आणला ना?
Happy birthday Anaya.
Happy birthday to you. Happy birthday dear Anaya. Happy birthday to you.
श्रावणीसाठी पण ये.
हे काय खरंच बर्थडे करताय काय?
अरे तिचा बर्थडे तर राहिला होता ना.
अनया.
पण बर्थडे झालेला त्याच्यानंतर.
<laughs> आज बर्थडे नाही काय नाही, केक पण भेटला आणि गिफ्ट पण भेटलाय बघा अनायाला. हां, तू पण जा देवास. Happy birthday. देवजला मध्ये ठेवा. रेडी? चला गणपती बाप्पा. वहिनी छान वाटलं जेवण? हो आवडलं, स्वीट डिश पण आवडली. हो thank you. Happy Diwali तुम्हाला. तुम्ही पण या आमच्याकडे नक्की एकदा. सर या तुम्ही पण. हा या नक्की, केरळला तर नक्कीच या. अच्छा लगा ना मम्मी? हां हां. तर आता आपण श्रीच्या घरी आलोय ना? हां, आणि हे श्रीचं घर आहे बघा. हो देवज ये हा तू पण. हां, thank you. Bye bye. चल Shravani, bye bye. Happy Diwali, happy Diwali, happy Diwali, happy Diwali, bye. Happy Diwali तुम्हाला पण.
तुम्हाला पण सगळ्यांना आणि तुमच्या सगळ्या व्ह्युअर्सला पण happy Diwali.
Thank you.